ज्या सेमी फायनल राहिल्यात ना त्या मधल्या माती आखाड्यावर घ्या आणि कडेचा सेटअप वजनाला जाऊ द्या.
मनोज
सत्तावन्न किलो गादी विभाग दुसरी semi final. Gorakh Kolekar Satara red costume, Shubham Achpade Nashik blue costume.
Kailas Appa Shendkar, Manoj Bhau Mangawade, Raosaheb Kondwe, Nitin Dagwale, Nitin Dagwale, Mahendra Shirsat, Mahendra Shirsat, Nitin Dagwale या. बबन शेळके लिमगाव,
Gorakh Kolekar red costume,
Sachin Mudgal, Gulab Kedar, Gulab Kedar
Shubham Achpade Nashik.
या, गुलाब पैलवान या.
दोन्ही पैलवान सेमी फायनल मॅट क्रमांक दोन वरती या.
हे पहा, गादी आखाडा दोन वर चालू कुस्ती संपल्यानंतर सत सतीश चव्हाण मुंबई शहर लाल कास्टूमध्ये, आज सौरभ शिंगाडे पिंपरी चिंचवड निळ्या कास्टूमध्ये तयार व्हायचे. पहिलवान नोंद घ्या.
सचिन मुदगल यांना देखील विनंती करतो की त्यांनी वरती यायचंय. आपल्या हस्ते कुस्ती स्पर्धेचा आरंभ होत आहे.
गोरख कोळेकर रेड कास्ट्यूम,
सचिन मुदगल,
शुभम अचपडे नाशिक.
सचिन मुदगल.
महाराष्ट्र केसरीचा थरार सायंकाळच्या सत्रात आज पाहायला मिळणार. सर्व तमाम कुस्ती शौकीनांनी नोंद घ्या. पहिला पुकार गोरख कोळेकर, शुभम अचपडे.
काल काल वजन दिलेले सर्व कुस्तीगीर यांना विनंती आहे की त्यांनी आज आपल्या किट ट्रॅक सूटचं वितरण केलं जाणार आहे, त्यावेळेस तिथे उपस्थित राहायचंय. काल वजन दिलेल्या सर्व कुस्तीगीरांनी याची नोंद घ्यायची. आज
शहाऐंशी किलो माती विभाग सेमीफायनल. चंद्रशेखर गवळी धुळे लाल पट्टीमध्ये आणि विशाल मस्के छत्रपती संभाजीनगर निळ्या पट्टीमध्ये पाच मिनिटांमध्ये आपण आखाड्यावरती हजर राहायचं आहे. सुनील जाधव सोलापूर लाल पट्टी.
संजू भाऊ, संजू भाऊ वाद्यकाम वाजंत्री अहो कुस्तीगिरांना त्यांचं अनाउन्सिंग कळू द्या. बोला बाबा.
चंद्रशेखर
सेमी फायनल सत्तावन्न किलो मॅट क्रमांक दोन वरती काटे की टक्कर पहा. गोरख कोळेकर सातारा, हातवरती करा गोरख. शुभम अचपळे आणि मान्यवरांच्या शुभ हस्ते सेमी फायनलच्या या काटेकी टक्कर लढतीला प्रारंभ होत आहे.
शहाऐंशी किलो माती विभाग आखाडा क्रमांक दोन वरती चंद्रशेखर गवळी धुळे लालपट्टी, विशाल मस्के छत्रपती संभाजीनगर निळ्या पट्टीमध्ये तयार व्हा. दहा मिनिटानंतर आपली कुस्ती होणार आहे. पैलवान सुनील जाधव सोलापूर शहर लालपट्टी, हनुमंतपुरी धाराशिव निळीपट्टी, माती आखाडा क्रमांक दोन वरती शहाऐंशी किलो दहा मिनिटानंतर कुस्ती लागणार आहे. व्यासपीठ कुस्ती आखाड्यावरील सर्व मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर जाऊन स्थानापन्न व्हायचे आहे. सर्व मान्यवरांना विनंती आहे त्यांनी व्यासपीठावर जाऊन स्थानापन्न व्हायचे आहे.
MAHAKHELSPORTS एकसष्ट किलोचा सेटअप रेडी करा. वजन सुरू होत आहेत एकसष्ट किलोची. आणि सर्व कुस्तीगीर मार्गदर्शक आपणा सूचना, नोंदणी प्रक्रिया चालू झालेली आहे आणि लगेच वजन ताबडतोब जायचंय. एकसष्ट एकोणऐंशी महाराष्ट्र केसरी गादी व माती विभाग.
मान्यवरांना विनंती आहे त्यांनी व्यासपीठावर जाऊन स्थानापन्न व्हायचे आहे. स्टेजवर कुस्तीच्या व्यासपीठावर फक्त आखाडा रक्षक असतील, आपले आखाडा रक्षक असतील आणि आयोजकचे काही एक दोन सदस्य असतील. बाकीच्या मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी वरती जाऊन बसायचं. अजय वाजबे, अजय वाजबे, एकाच जण कोचिंग करा प्लीज, थोडं साईड लावा, कोचिंग एकालाच करू द्या.
अतिशय हटीतटीची लढत संपलेल्या कुस्तीमध्ये.